तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतमध्ये आलेला आहे. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. तर मित्रांनो आज वसमत वसमतचा बैल बाजार आहे, तालुक्याचा बैल बाजार आहे मित्रांनो. तर आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी मित्रांनो हा बाजार आहे. दर हप्त्याला मित्रांनो हा बाजार भरतो या ठिकाणी. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण मी व्यापाऱ्याचे आणि शेतकऱ्याचे बैल तुम्हाला दाखवतो. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ फेसबुक पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही फेसबुक पेजला पण फॉलो करा. अं, प- चार हजार फॉलोअर्स कम कंप्लीट होतील मित्रांनो आज. तर आपले आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर सुरुवात करतो तुम्हाला अं, शेतकऱ्याचे बैल संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि व्यापाऱ्याच्या पण दावणीचे मित्रांनो स्पेशल व्हिडिओ फेसबुक पेजला व्हिडिओ येते येईल मित्रांनो. तर त्यामुळे तुम्ही फेसबुक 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 पेजला मित्रांनो फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करतो तुम्हाला शेतकऱ्याचे बैल सुरुवातीला दाखवतो. बाजार कसा भरलेला आहे कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो इथून सुरुवात करतो मित्रांनो. शेतकऱ्याचे एक नंबर गोरे आलेले आहेत आपल्या बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड जोड आहे मित्रांनो. गावरामध्ये येते ना हे?
हो.
गावरामध्ये येत आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे दादा, पाहू शकता तुम्ही. आणि काय सांगली हो सर किंमत याची?
याची ब्याण्णव सांगायलो.
ब्याण्णव हजार का? दाताला दाताला सहा सहा आहे.
हा, सहा सात आहेत. हा.
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
वरतळा.
वरता आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल गॅरंटी आहे कामाला.
म्हणजे दगडा बांधून का उभाट्या?
हा, न दगड बांधून.
दगड बांधून संपूर्ण गॅरंटी.
हा हो.
तर दादा लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शा- संपूर्ण गॅरंटी राहील ना पक्की?
अजिबात नाही गॅरंटी हो, फुल हा, संपूर्ण.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस ब्याऐंशी त्रेसष्ट.
घ्या समोर घ्या. तर पाहू शकता मित्रांनो हाईटमध्ये पण अंगात पण एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी अजून एक गोरा आहे. तर अवधतम काय आहे? काय म्हणली किंमत याची?
किंमत पस्तीस हजार.
किंमत मित्रांनो पस्तीस हजार किंमत सांगायला. तर कामाला पेटीला कायला कशाला लावलेलं आहे?
गाडीला वखराला.
गाडी वखराला वखराला दगड बांधून ना, हलक्या हातानं हलक्या हाताने मित्रांनो लावलेलं आहे म्हणा. गाडी वखरा लावल्याची गॅरंटी द्यायला तर तर लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
एकदम वरताळ.
गाव कोणतं आहे? वरताळाचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर न्याण्णव अठ्ठ्याऐंशी बारा सदतीस.
एकदा पुन्हा सांग.
चौऱ्याहत्तर न्याण्णव अठ्ठ्याऐंशी बारा सदतीस.
कमी जास्त किंमत होईल याची, पक्की गॅरंटी राहील ना याची? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगला आज मित्रांनो वसमतचा बैल बाजार भरलेला आहे. तर पाहू शकता एक नंबर भरलेला आहे मित्रांनो. संपूर्ण बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. शेतकरी आहे का तुम्ही? काय सांगली किंमत आहे जोडीची? कोणाचा जोड तुमचा आहे का? काय म्हणली किंमत याची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कसं आहे? आलेत का दाताला? दात सुटलेले आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी राहील काका?
कामाची गॅरंटी फुल.
दगड बांधून का उभा उभाट्या?
शेतात लावून.
हो, उमाड्या उमाड्या.
उभाट्या कामाची गॅरंटी राहील. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत. गाव कोणतं तुमचं?
हिवरा.
हिवरा का? तर अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
तुमचा तुम- सांगा मग का हे सांगा पु- पु- पुन्हा.
त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस बारा अठ्ठावन्न त्रेपन्न.
कमी जास्त किंमत होईल याची पक्की?
हां, होईल.
तर मित्रांनो, कामाची पक्की गॅरंटी मिळेल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असते, संपूर्ण कामाची गॅरंटी असते. कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला एकटे गोरे बैल पाहिजे असेल तर भेटून जातील मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये आलेला आहे, वसमत बाजारामध्ये. तर सर्व किंमत काय सांगली याची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगाल. तर दाताला कसं आहेत?
सहा.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी याची?
नंबर एक.
उभाटे का दगड बांधून?
उमाट्या.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा सत्तेचाळीस अठ्याहत्तर ब्याऐंशी.
हे तुमचं आहे का?
ते पाहुण्याचं.
पाहुण्याचं आहे का? तर मित्रांनो, पाहू शकता या बाजारामध्ये खिलार पण जोड आलेला आहे. अं, म्हैसूरमध्ये येते मित्रांनो, काळ्या कलरमध्ये आहे. तर काय सांगली सॉरी किंमत याची? एक लाख एकवीस हजार का? हा, दाताला कसं आहे? दाताला कसं आहे. कामाची गॅरंटी? टायर सगळं कामाची गॅरंटी, शेतातली कामाची गॅरंटी. डुवत नाही, एकदम शांत आहेत. गाव कोणतं आहे तुमचं? वडगाव का? वडगावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस तेहतीस सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस तेहतीस सत्त्याण्णव. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण खूप चांगला क्वालिटीचे बैल जोड आलेले आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो. समोर पाहू शकता, एक नंबर जोड आणलेला आहे काकानं. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग एकसारखा जोड आहे. गावरामध्ये हा जोड येते. तर पाहूया काय किंमत सांगतात.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार ना? कमी जास्त होईल? कमी जास्त होईल ना?
एक लाख दहा हजार कमी जास्त होईल ना बाई.
कामा कामाची गॅरंटी कशी?
फुल गॅरंटी मग.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
एकदम शांत, एकदम शांत.
दाताला कसे आहेत?
जाती झुपले, सहा सहा दाती.
सहा सहा दाती आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण. दगड बांधून का उभाट्या?
उभाट्या, उभाट्या, दिवसभर उभाट्या आणून पैसे दे.
उभाट्या कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. तर अं, गाव कोणते म्हणजे तुमचं? मालेगावचे आहेत मित्रांनो, व्यापारी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा. ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याण्णव छत्तीस. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी आहेत, जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर मित्रांनो, पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खिलार पण बैल खूप यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. मागच्या पण हप्त्यामध्ये खूपच चांगले खिलार बैल आले आणि आज आजच्या मित्रांनो चार नोव्हेंबरच्या बाजारामध्ये पण अं, खूप चांगल्या क्वालिटीचे बैल खिलार आलेले आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. सर, गाव कोणतं आहे तुमचं?
निळा.
हां, तर काय म्हणली किंमत आहे या जोडीची?
निळा निळा. याची एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दोन दात.
शांतात नाही एकदम, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
एकदम टॉप. काहीच नाही, काहीच नाही, हा, काहीच नाही.
अं, शेतातल्या कामाची गॅरंटी का ऊसाच्या गाडीच्या?
सगळी गॅरंटी.
ऊसाच्या गाडीला पण लावलेली आहे.
नाही, उसाचे नाही, शेतात शेतात.
पण शेतातल्या दगड बांधून चालतात का उभाट्या?
धोंडा बांधून.
दगड बांधून ना, हलक्या हाताना.
हलक्या हाताने.
तर मित्रांनो, पाहू शकता किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल होईल.
दाताला किती म्हणले?
दोन दात.
दाताला दोन आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस सत्तेचाळीस अडुसष्ट.
पंच्याण्णव पंचेचाळीस कमी जास्त होईल ना किंमत?
होते होते.
तर मित्रांनो, पाहू शकता मागून पुढून तुम्हाला दाखवतो.
कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचा नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ऊसाच गाडी चालतात ना, ऊसाच गाडी चल चालतात म्हणून मित्रांनो गॅरंटी म्हणाल तर. तर गाव कोणतं आहे तुमचं? तर काय म्हणली जोडीची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसे आहेत? किती धुऱ्याचे आहेत ते?
हे सहा धुरत.
सहा धुऱ्याचे आहेत ना? हा, कामाची गॅरंटी ऊसाची पक्की राहील. किती टनाची गॅरंटी राहील?
हे अडीच टन.
अडीच टनची गाडी गा- गाडी ओढतात मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी झिरो दोन ब्याऐंशी.
हां, शांतात ना, लात मारत नाही, डोत नाही, एकदम शांत.
मारीत नाही, काय करीत नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो, कमी जास्त.
अडीच टनाची मित्रांनो गाडीची गॅरंटी द्याल तर. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सर काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. गाव कोणते म्हणले तुमचं?
मुडी मुडी.
मुडीचे आहेत मित्रांनो. एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल तर दाताला कसे आहेत?
दाताला आली.
दाता कामाची गॅरंटी कशी राहील याची? कामाची फुल दगड बांधून का उपाट्या?
उमाट्या.
उमाट्या मित्रांनो कामाची गॅरंटी राहील. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एक्क्याऐंशी तेरा.
हा, तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, नंबर दिलेला आहे यांचा. पाठीमागून पुढून पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. अं, मुडी गाव हे आपल्या वसमतमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. आपल्या बाजारामध्ये वसमत बाजारामध्ये मित्रांनो लाल खंदार पण गोरे येतात. या गो- गोर गोर मित्रांनो शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. तर पाहूया केव- काय किमतीला घेतलेला आहे. केवढ्या घेतला हे?
वीस हजार पाचशेला घेतले दादा.
वीस हजार पाचशे घेतलेला आहे. की दाताला अवजात आहे ना?
आव दादा, दुसरं एक आहे याच्या.
अजून एक आहे का? तर घरी एक आहे म्हणून मित्रांनो जोड तयार केलेला आहे. वीस हजार पाचशेला मित्रांनो गोरे घेतलेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये गोरे पाहिजे असेल तुम्ही आपल्या वसमत बाजारामध्ये येऊ शकता. का कोणतं म्हणलं तुमचं?
आपलं कवठा खराटे शायना.
कव खराटे मित्रांनो आपल्या कवट्याचे आहेत. तर एक एक नंबर गोरा आहे मित्रांनो, वीस हजार पाचशे घेतलेला आहे. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गोरा पाहिजे असेल तर आपल्या वसमत ब- बैल बाजारामध्ये तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आज वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. वसमत तालुक्याचा हा बैल बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता हे कोणत्या जर्सीमध्ये येते का? जर्सीमध्ये मित्रांनो गोरे बैल आले आहेत आपल्या बाजारामध्ये. तर अं, पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली सूर्य किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला तर दाताला कसे आहेत?
आले दादा, फुल गॅरंटी.
आहेत का? कामाची गॅरंटी कशी राहील? अं, म्हणजे दग- दगड बांधून का उपाट्या?
उभाट्या दिवसभर
दिवसभर चालतात? दिवसभर चालतात. कामाची गॅरंटी राहील आणि दात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी राहील. उसाच गाडी चालतात का? उसाच
उसाला लावा, हळदीत लेझरला लावा.
तर मित्रांनो संपूर्ण कामाला चालतात, पाहू शकता. जर्सीमध्ये येतात ना? ज- पंचवीस टक्के मित्रांनो जर्सी आहेत. एक नंबर जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला पाठीमागून पुढून दाखवतो. एक काळ्या कलरमध्ये आहे आणि एक हरण्या कलरमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं म्हणजे तुमचं?
पिंपळा बत्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस सत्याऐंशी झिरो पाच अठ्ठावन्न.
तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना? कारण की आपल्या चॅनल संघ याचे या जनावरांची खूप मागणी आहे. तर कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोर आलेला आहे मित्रांनो, गावरांमध्ये येते. तर काय सांगली सॉरी किंमत त्याची?
बेचाळीस.
बेचाळीस हजार. दाताला कसं आहे?
दोन.
कामाची गॅरंटी कशी राहील याची? गाडी कशी कामाला लावली?
गाडीला लावलेला आहे, बैलगाडीला.
कायला लावलेलं आहे? बैलगाडी लावलेली आहे फक्त मित्रांनो, कामाची काही गॅरंटी नाही. तर दाताला दोन आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर छप्पन त्र्याहत्तर सदतीस.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये एकटं कोणाला बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल. तर काय सांगली हो याची किंमत? पंच्याहत्तर हजार किंमत. कामाची गॅरंटी कशी राहील याची? उभा ठेवा, लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, काहीच नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर छप्पन त्र्याहत्तर सदतीस.
तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचं एकटं बैल आहे आणि गोरं पण आहे, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोडा मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, एका मोपाचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. सूर्य किंमत काय सांगली?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगाल. तर दाताला कसं आहे?
दाताला जुटलेले आहेत.
दाताला जुटलेल्या कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची गॅरंटी भरपूर, फुल गॅरंटी.
हा, दगड बांधून का उभाट्या?
हा, उभाट्या दगड.
हा, दिवसभर चालतात ना? तर गाव कोणतं म्हणले तुमचं?
हो, दिवसभर. वाखारी.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट सत्तेचाळीस एकोणतीस.
कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, शेतकरी आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण गॅरंटी राहील, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. हे तुमचं आहे? हे कोणाचं आहे? तुमचं आहे. काय म्हणली सॉरी किंमत याची? पन्नास हजार रुपये किंमत सांगाल. तर दाताला कसं आहे? दाताला एकच आहे का? दाताला एक आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी राहील काकाची? दगडा बांधून हलक्या अजून चालतंय. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पासष्ट चौऱ्याहत्तर बावीस.
नव्याण्णव बावीस. कमी जास्त होईल ना किंमत? तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर मित्रांनो गोरी आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. कोणाचा आहे जोड? तुमचा आहे? दाताला कसा आहे? दाताला दोन दोन आहे. गावरानमध्ये लाल खंदारामध्ये येते? गावरान मध्ये येते मित्रांनो. अवदातामध्ये येत ना? दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
हात मेट्या.
हा म्हणजे हा हलक्या हाताने चल चाललेली आहेत गाडी वकराला.
हात घ्या घ्या कामाला.
तर गाव कोणतं तुमचं?
वाखारी.
काय म्हणली किंमत त्याची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगाल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पंधरा पन्नास झिरो तीन.
झुलत नाही, डुवत नाही, एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सौदा चालू आहे. तर पाहू शकता तुम्ही लाईव्ह आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. तर गोपी गोपीनाथ कोरडे समोर पाहू शकता सौदा करताना मित्रांनो. एक नंबर सौदा चालू आहे. मोठ्या मोबाईलचे बैल आहेत, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय सांगली काका किंमत तुम्ही? दीड लाख रुपये किंमत सांगाल तर केवढ्या मागायला तर? एक लाख एकवीस हजार मित्रांनो मागायला तर.
दोन नाही ना? सौदा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गोपीनाथ काकाने सौदा केलेला आहे. दीड लाख रुपये शेतकऱ्यांनी किंमत सांगली होती. पाहूया, सौदा झालेला आहे मित्रांनो. काका केवढं सुटलं हो?
एक अठराला.
एक लाख अठराला का?
हो.
एक लाख अठरा सुटलेला आहे मित्रांनो. केवढ्याला मागू लागली ती आधी?
सतराला.
सतराला मागू लागली मित्रांनो. एक लाख अठरा हजारला मित्रांनो सौदा झालेला आहे.
हो.
शेतकऱ्याचा आहे ना?
हो.
शेतकऱ्यांनी घेतला
शेतकऱ्यांना.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेला आहे मित्रांनो. एक लाख गा- उसाच्या गाडी घेतलेला आहे.
टायर गाडला, टायर गाडला. हो.
एक लाख किती म्हणजे अठराला ना?
अठराला, अठराला.
एक लाख अठराला घेतलेला आहे मित्रांनो. खूप मोठा जोड आहे. उसाच्या गाडीला ला- लावण्यासाठी घेतलेला आहे. सौदा झालेला आहे मित्रांनो. सौदा कसा वाटला? चॅनल चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि सौदा कसा झाला मित्रांनो, योग्य सौदा झाला का कमेंटमध्ये सांगा. एक लाख अठरा हजार मित्रांनो जोड सुटलेला आहे. तर पाहूया मित्रांनो, तुम्हाला या क्वालिटीमध्ये बैल पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत बैल बाजाराला भेट द्या. आणि मित्रांनो, चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर मित्रांनो कोण नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. लाईव्ह तुम्हाला आपल्या ब- बैल बाजारात व्हिडिओ तुम्हाला मी सौदे टाकत असतो मित्रांनो आपल्या चॅनलवर. व्हिडिओ इथं थांबवतो. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा एक नंबर गोरी आलेला आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. गाव कोणतं हो तुमचं?
धोत्रा.
तर काय सांगली किंमत याची जोडीची?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगाल. तर दाताला कसं आहे?
चौसष्ट.
दाताला चार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी? दगड बांधून का उभाट्या?
हा.
दगड बांधून चालतात का उभाट्या चालतात?
उमटे.
उभाट्या चालतात ना? अं, ला- लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही. तुमचा फोन नंबर सांगा.
हा.
फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव चोपन्न सदुसष्ट.
हां हां पक्की गॅरंटी राहील ना?
पक्की गॅरंटी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बांधा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बै- बैल बाजारामध्ये एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर अं, काय किंमत सांगतात पाहूया. दादा, किंमत काय म्हणली?
दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला कसे आहेत? दाते आलेले आहेत. कामाची गॅरंटी कशी? उभाट्या का दगड बांधून?
कामाची गॅरंटी उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. आणि लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
हा हा एकदम शांत.
गाव कोणतं आहे तुमचं?
शिवपुरी.
शिवपुरी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस सत्तर त्रेपन्न नव्याण्णव.
हा. तर कि किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला अं, शिंगा, बैलाची शिंगा करून घ्यायची असेल तर यांना भेट द्या. वसमतमध्ये, वसमत वसमत बाजारामध्ये असतात. तर तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव अब्बास आहे.
तर अं, आपल्या वसमत बाजारामध्ये संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात ना? तुमचा फोन नंबर सांगा.
वा, संपूर्ण बैल. शहाण्णव पासष्ट सोळा त्रेपन्न एकवीस.
हां. तर गावामध्ये कोणी एखाद्या खे खेड्यातल्या शेतकऱ्याला शिंगा करायची असेल तर तुम्ही जाऊ शकता ना त्या गावामध्ये?
जाऊ शकतो, जाऊ शकतो.
तर मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. हिंगोलीच्या संपूर्ण अं, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या वसमत तालुक्यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे एकटे बैल आलेले आहेत. समोर पाहू शकता अं, हरण्या कलरमध्ये येत आहे. ना- दादा काय सांगली किंमत याची?
त्याची पन्नास हजार.
अं, दाताला कसं आहे?
आलाय आता.
कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल गॅरंटी.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
नाही, काहीच नाही, झुल्या नाही.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
इंजन का अडकी नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक.
हां. त्या किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो हो ती
साईडला आहे.
चॅनलचं नाव काय?
आकाश सूर्यवंशी.
आकाश.
तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर अं, एकटं बैल आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा. कोणाचा होईल? काय सांगली किंमत याची?
काय करू द्या तुमचं चॅनल कधी पडेल आपला व्हिडिओ?
आता येईन या बारा एक वाजता, एक एक वाजता येईन. तर मित्रांनो समोर पाहू शकता एक नंबर जोडा आहे, शेतकऱ्याचा जोडा आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोडा आहे. तर अं, पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली सर किंमत याची?
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसं आहे?
दोन दुराचे.
दाताला म- दोन दोन आहेत ना? दाता तुटलेली आहे, दोन धुरीचे आहेत मित्रांनो. तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
नाळेश्वर.
कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची गॅरंटी काला बी लावा.
मग कामाची गॅरंटी संपूर्ण राहील ना, म्हणजे उमाट्या का दगड बांधून?
उभाट्या कोणत्या लावा.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर कोणी शेतकरी आपल्या वसमत तालुक्यात आले तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
होती होती.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. एक एका मापाचा जोड आहे मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, फक्त शिंगाला थोडं मित्रांनो कमी जास्त आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बारक्या अवधात वस्त्राचा मित्रांनो सौदा तुम्ही फर्स्ट टाइम मित्रांनो आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. सौदा चालू आहे मित्रांनो, दोन्ही पण अवधातामध्ये वस्त्र आहेत.
सांभाळायचं दे, फटकाला दे, घे ना अकराला.
कोणी हजार साडे दहा हजार रुपये. ऐकायला घे, ऐकायला एखादा एखादा कपणार माणूस आगाव देईल हजार.
किती म्हणली हो किंमत तुम्ही? तुम्ही किती सांगली?
पण हे सोळा सांगितली होती, अकरा देतो म्हणून.
अकरा हजार देतो म्हणाले, तर तुम्ही काय म्हणाले?
ते म्हणत इथं दहा हजार.
दहा हजार का? मित्रांनो सौदा थोडा जवळ आलेला आहे. तर पाहू शकता बारक्या वस्त्राचा मित्रांनो सौदा होते का नाही तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता मित्रांनो. दोन्ही पण गोरे आहेत.
हे शेतकरी नव्हतं घेणार. मी सांगतो ना तुम्हाला, हे व्यापारीच होतं. काहून पाचशेचा जेव्हा मान राखणार
व्यापारी असाल बारा महिने गोरा दाखवतो. तुम्ही काय बोलाले?
मग पाचशेसाठी लोक मुता लागले दारू.
पाचशेसाठी लोक पितात, लोकांचे काल बराबरी करायचे.
सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलवर. मित्रांनो खूप मोठा सौदा चालू आहे बारक्या वस्त्राचा. मित्रांनो फर्स्ट टाइम आपल्या चॅनल व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, बारक्या वस्त्राचा लाईव्ह सौदा.
तुमच्या लक्षात येईन, तुमच्या लक्षात येईन. ये नाही मेवना काय लागत
घ्या चार पाच कमी जास्त करून घ्या,
नाही नाही दहाला
साडे साडे दहाला वाला.
राहू द्या तुमचं मन आता, राहू द्या.
घ्या कमी जास्त.
साडे दहाला हा ना.
अडीचशेला पाहू नका.
नाही. हा.
मित्रांनो सौदा झालेला आहे साडे दहा हजारला मित्रांनो जोड सुटलेला आहे बारक्या वस्त्राचा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो फर्स्ट टाइम बारक्या लहान अवधात वस्त्राचा तुम्हाला चा- आपल्या आकाश सूर्यवंशी फेसबुक पेजवर आणि आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. खूप चांगला मित्रांनो सौदा झालेला आहे. शेतकऱ्याचे वा- वासरू होते बारीक अवधातामध्ये. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आपल्या वसमत बाजारामध्ये, भेटून जातील तुम्हाला सांभाळण्यासाठी.
उभा राहा, कोणाचा आहे?
आपला.
मित्रांनो, तुम्हाला मी या बाजारामध्ये एकटे शेतकऱ्याचे एकटे बैल तुम्हाला दाखवत असतो. तर काका, गाव कोणतं आहे तुमचं?
दारेफळ.
दारेफळचे आहे. तर दाताला कसं आहे गोर बैल? आले का? कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल गॅरंटी.
उभाटे का दगड बांधून?
दगड उमाट आहे.
उमाट्या मित्रांनो, कामाची गॅरंटी राहील. तर कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, पासष्ट.
फोन नंबर सांगा. फोन नंबर.
शहात्तर वीस एकतीस ऐंशी झिरो दोन.
हां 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 कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी.
क्या- किंमत थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
हो
नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हो.
तर मित्रांनो, समोर पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये खिलार पण बैल खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत मित्रांनो. मागालच्या हप्ते पण आले होते आणि ह्या हप्ते पण खिलार बैल आलेले आहेत. तर बाबा, काय सांगली किंमत जोडीची?
त्याची चांगली पंच्याण्णव.
गाव कोणतं आहे तुमचं?
वडद.
वडद का?
हां.
तर पंच्याण्णव हजार किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
दोन चार.
दोन चार आहेत. दोन कोणता आहे?
दोन हे आहे.
पलीकडे चार आहे का?
चार आहे.
मित्रांनो, पलीकडे चार, अलीकडे दोन आहे. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
कामाची गॅरंटी आवताला गाडीला.
अं, दगड बांधून आणि बैल उसाच्या गाडी चालत नाहीत ना?
दगड बांधून. नाही नाही, उसाच्या लहान आता.
लहान आहेत मित्रांनो, उसाच्या गाडी चालत नाहीत. तर तुमचा फोन नंबर सांगता बाबा? सांगा फोन नंबर.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर झिरो नऊ.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर झिरो नऊ. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता, जोड एक नंबर आहे, खिलारमध्ये येते मित्रांनो. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला एकटे गोरे पा बैल गोरे पाहिजे असेल तुम्ही आमच्या वसमत बैल बाजाराला भेट द्या मित्रांनो. शेतकऱ्याचे एक नंबर अं, गोरे आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत या गोरेची?
चाळीस हजार.
दाताला कसं आहे?
सहा.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
उमाट्या.
उभाट्या लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हो, शांत आहे.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
धानोरा.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौसष्ट तेरा त्रेसष्ट.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल याची. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचं अं, गो- बैल आहे मित्रांनो. दाताला सहा आहे ना? दाताला सहा आहे. कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय म्हणली किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसं आहे?
दोन दाते.
दाताला दोन आहे मित्रांनो. तर कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाचे उभाटे आणून द्यायचं.
उभाट्या लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
शांत.
गाव कोणतं आहे?
धानुरात.
धावणारचे आहे मित्रांनो दोन्ही पण. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
फोन नंबर द्या तुमचा.
शहात्तर सहासष्ट एकोणनव्वद तेरा न्याण्णव.
हां, हे गिरमध्ये येते का?
हा, ते गिरमध्ये आहे.
म्हणजे क्रॉसिंग गिरमध्ये येते ना?
हा हो.
तर मित्रांनो, कोणाला हे अं, गोरं पाहिजे कॉन्टॅक्ट करू शकता. आणि गावरानमध्ये येते मित्रांनो. तर नंबर दिलेला आहे, दोन्ही पण एकाच गावचे शेतकऱ्याचे अं, गोरे आहे दोन्ही पण. काय सांगले सुरू याची किंमत?
याची पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
दाताला सहा आहे मित्रांनो. पाहू शकता, एक नंबर आहे.
गावरानी पहिले.
गावरान बैल आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी राहील सोडू याची?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण.
दगड बांधून उभाट्या?
दगड बांधून उभाट्या.
तर लात मारत नाही, डुवत नाही, पक्की गॅरंटी.
लहान लेकरांना सोडू द्या.
गाव कोणतं आहे तुमचं?
रांजोना.
रांजून आपलं अं, आडनाव काय तुमचं?
दिपके.
दिपके का? तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सात एकवीस बेचाळीस.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
मित्रांनो, शेतकऱ्याचा ब- बैल आहे. तर कोणाला पाहिजे, घरगुती बैल आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
घरगुती बैल आहे, घरगुती.
मित्रांनो, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले ते तेहतीस हजार सहाशे सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला रोज जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे ते तुम्हाला मी आपल्या यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो.